वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मान्यवरांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच इथे मंचावरती उपस्थित ज्यांनी आपल्या सर्वांसमोर महत्वाचं मार्गदर्शन केलं तशा दिशा माईशे, अरुणाबा जाधव, चेतनदादा गांगुर्डे, अविनाशदादा शिंदे, दामोदर दादा, तसेच संविधान दादा, मिहीर दादा, जीतरत्न दादा, मंचावरती इतर सगळे पदाधिकारी, कोणाचं नाव नाव राहिलं असेल तर माफ करा, वामन दादा. दोन मिनिट, काय टेन्शन नाही. आवाज पोचतोय माझा? काय टेन्शन नाही. तर भाऊ ऐका, माझा आवाज पोचेल पण तुमच्या घोषणांच्या वरती नाही पोचणार. तर लाईट नसेपर्यंत जरा घोषणा आवारा. आवाज येतोय वरपर्यंत? तर मंचावरती सर्व मान्यवर, इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी, माझ्या तमाम माता भगिनी, तसेच वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज सर्वात पहिले एक मोठा टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ दे त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचा आज सत्कार होणार आहे. आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सोहळा, सत्कार सोहळा ठेवला होता आणि जशा दिशाताई म्हणाल्या तसा हा एक खूप महत्वाचा कार्यक्रम आहे, कारण पुढचे येणारे विद्यार्थी, पुढची येणारी पिढी हीच आपल्या चळवळीचा पाया आहे. आणि आपली जी चळवळ आहे ती मी तुम्हाला सांगतो पुढचे बरेच वर्ष आपल्याला लढत राहायला लागणार. आपली जी चळवळ आहे ती पुढचे अनेक वर्ष आपल्याला लढत राहायला लागणार आहे. आणि जोपर्यंत आपण आपल्या पुढच्या पिढ्यां सक्षम नाही करत, आपण आपल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचं पाठराखण नाही करत, त्यांना बळकट नाही करत आणि पुढे जाऊन सत्ता काबू करायला आपण जोपर्यंत या विद्यार्थ्यांना तयार नाही करत तोपर्यंत आपली लढाई व्यर्थ राहणार आहे. म्हणून परत एकदा या तमाम गुणवंत विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्यांचा गडगडाट होऊन.
आणि याच्याच बरोबर म्हणायचंय की विद्यार्थी बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती शिकतात, सवरतात, पण ते शिकायला जातात तेव्हा बरेचसे लोक त्यांना म्हणतात की तुम्ही राजकारणापासून दूर राहा, कॉलेजमध्ये जाताय तर कुठली संघटना नका जॉईन करू, नोकरी घ्या, nine to five eight to five चांगला आपला आरामात नोकरी करा, पण राजकारणात नका. पण जर तुम्ही एक छोटीशी गोष्ट बघितली तर तुम्हाला कळेल की अशी कुठलीही गोष्ट नाही ज्याचा राजकारणाशी संबंध नाही. तुम्ही एका विद्यार्थ्याचं उदाहरण घ्या, तो शाळेत जातो, ती शाळा आहे की नाही तिकडे ते राजकारणावरती ठरतं. त्या शाळेत त्याला जायला परवानगी मिळते की नाही हे राजकारणावरती ठरतं. त्या शाळेत प्राध्यापक किंवा शिक्षक शिकवायला येत आहेत की नाही हे राजकारणावरती ठरतं. तो पुढे जाऊन कॉलेजमध्ये गेला, युनिव्हर्सिटीमध्ये गेला, त्याच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सिटी किंवा कॉलेज आहे की नाही हे राजकारण ठरवतं. ते कॉलेज चालतं की नाही, का नुसतं दोन इमारत बांधल्या, कागदोपत्री कॉलेज दाखवले आणि अडाणींसारखं जिओ युनिव्हर्सिटी बांधून पैसे उकळले, असं आहे का? ते पण राजकारणावरती ठरतं. त्या कॉलेजमध्ये जाऊन त्याला शिकायला मिळतंय का, तिकडे त्याला वर्गात बसवलं जातंय का, त्याला सन्मान मिळतोय का, त्याला डॉक्युमेंट्स त्याचे मिळत आहेत का, त्याच्याच बरोबर जर तो पास झाला, पास आउट झाला तर ग्रॅज्युएशनच्या वेळेस त्याला त्याचा लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याची मार्कशीट आणि डोमिसाईल मिळतंय का, एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या राजकारणावरती अवलंबून राहतात. म्हणून जे कोण पुढे जाऊन म्हणतात की विद्यार्थ्यांनी राजकारण हे दूर ठेवून शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांना मला एकच गोष्ट सांगायची की जर सगळे विद्यार्थी शिक्षणापासून दूर होऊन, राजकारणापासून दूर होऊन आपापल्या मार्गावरती चालायला लागली तर उद्या शिक्षण हे राहणार नाही, ही वस्तुस्थिती आपल्या सर्वांना समजून घेतली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला हेच बोलत असताना इतके जितके पण विद्यार्थी आहेत त्यांना एक मला महत्वाचा प्रश्न विचारायचा. तर गुणवंत विद्यार्थी आहेत म्हणजे चांगले मार्क मिळवलेच असणार आहेत, चांगले मार्क मिळवले तर पास सुद्धा झालेच असणार आहेत, हे मी गृहीत धरतो, बरोबर. पण आता मला सांगा की आपल्यापैकी किती लोकांना गॅरंटी आहे की यांना नोकऱ्या मिळणार आहेत, हात वर करून दाखवा. आणि हा पण एक महत्वाचा मुद्दा आपल्या राजकारणाशीच निगडीत, कारण कोणते विद्यार्थी किती संख्येने कुठल्या फील्डमधनं बाहेर पडतात, त्या फील्डमध्ये जाऊन कोणत्या संध्या उपलब्ध आहेत, कोणत्या ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध आहेत, तिकडे जाऊन कोणत्या नोकऱ्या मिळणार आहेत, हे सगळं राजकारणावरती अवलंबून राहतं. आणि म्हणून परत एकदा एक मोठा टाळ्यांचा हात होऊन जाऊ दे सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि.
काम करतो. आणि तेच बोलत असताना आपला दुसरा जो कार्यक्रमाचा भाग होता तो आपला कार्यकर कार्यकर्त्यांचा सोहळा. आणि तेच करत असताना मला पहिलेच गोष्ट एक बोलून घ्यायला आवडेल, तुम्हाला नाही आवडणार मला माहिती आहे, म्हणून मला पहिलेच बोलून घ्यायला आवडेल. तर दिशाताई आहेत का? दिशाताई मागे, अरुण आबा आहेत, चेतन दादा, हे तिघ लोक आपल्या राज्याच्या स्तरावरती काम करतात, राज्य पातळीवरती काम करतात. तुम्ही यांना विचारा, हे कुठल्याही जिल्ह्यात गेले, कुठल्याही ठिकाणी गेले तर ह्यांना सगळ्यात पहिले हाल शार फुल मिळतं, जैविम होतं, त्यांना त्यांची सोय केली जाते, पाणी चहा वगैरे दिला जातो. आणि मग पहिला मुद्दा होतो, साहेब ऐका, हा माझा पत्ता कट करायचा प्रयत्न करतोय, मला ह्याच्याबद्दल तक्रार करायची. हे बरोबर आहे की नाही? आहे की नाही? आता तुम्ही काही गोष्टी सोप्या समजून घ्या. आपण कुठल्या फील्डमध्ये काम करतो, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो, कशामध्ये काम करतो?
राजकारण.
सोप्या संतांचं काम आहे का हे?
नाही.
सरळ सरळ सांगा.
नाही.
आपण राजकारण करतोय का चॅरिटी चालवतोय? राजकारण करतोय. सोप्या संतांचं काम आहे का हे?
नाही.
नाही. आता जर एक माणूस राजकारणामध्ये पुढे जात असेल तर त्याला कुठे ना कुठेतरी रणनीती आखायला लागेल, कुठे ना कुठेतरी स्ट्रॅटेजी करायला लागेल, कुठे ना कुठेतरी काहीतरी छलकपट करायलाच लागेल. तुम्हाला सोपं उदाहरण देतो. आत्ताचे मुख्यमंत्री कोण आहेत?
फडणवीस. फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. याच्या आधी कोण होतं मुख्यमंत्री?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेब, बरोबर. आता देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढले होते का?
नाही.
नाही, बरोबरच लढले होते. तरी एक दुसऱ्यांचा पत्ता कट करून मुख्यमंत्री झाला की नाही झाला?
हा.
झाला की नाही झाले?
झाले.
आता दुसऱ्या बाजूला ज्यांचा पत्ता कट झाला ते अरुण दादांकडे येऊन किंवा चेतन दादांकडे येऊन घरी बसले का?
नाही.
ह्यांनी माझा पत्ता कट केला, ह्यांनी माझी संधी चालवली, मुख्यमंत्र्यांची खुर्ची माझीच होती, मी ती सोडणार नाही, हे त्यांनी केलं का? त्यांनी काय केलं? दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागले, उपमुख्यमंत्र्याचं पद घेतलं, ताकदीने कामाला लागले, ते त्यांचा पक्ष वाढवायला लागले, ते त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मिसळायला लागले. आणि भाजपा बरोबर का होईना उद्या इलेक्शन लढून परत ते मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न आणि रणनीती आखायला लागले की नाही लागले?
लागली.
आता जर आपण घरी बसलो की माझा ह्यांनी पत्ता कट केला तर तुम्हाला अख्खं घर जग येऊन घरीच बसवणार. हे आपण सर्वात पहिले लक्षात ठेवा. तुम्ही राजकारणामध्ये आहात तर तुम्ही पुढे जाताना कोणाचा तरी कोणाचा पत्ता कट करणार, कोणाच्या तरी पायावरती पाय ठेवून पुढे जाणार, कोणाचा तरी पद घेणार किंवा कोणाच्या तरी विरोधात निवडणूक लढून ती निवडणूक जिंकणार. तुम्ही एक निवडणूक जिंकलात, याचा अर्थ बाकीचे सात लोक हरले की नाही हरले, आणि तोच मुद्दा राजकारणाबरोबर होतो. पण हेच गृहीत धरत असताना आपल्याला काही गोष्टी ठामपणाने लक्षात ठेवायला लागणार आहे की पक्षाच्या अंतर्गत वाद विवाद हे होत राहतात, पक्षाच्या अंतर्गत कॉम्पिटिशन ही होतच राहते. जर नवीन लोक आली, जुन्या लोकांना कॉम्पिटिशन दिली, त्यांच्या कॉम्पिटिशन मध्ये की कोण जास्त पक्ष मोठा करतो, कोण जास्त जास्त लोकांना जोडतो, याच्यामध्ये पक्ष वाढतो. आणि कोणतीही कॉम्पिटिशन कोणत्याही संघटनेच्या वाढीसाठी महत्वाची असते हे आपण लक्षात ठेवा. जर कोणतीही संघटना कॉम्पिटिशन होते आणि वाद होतो, त्याच्यामुळे वाढायची थांबली तर त्या संघटनेला कीड लागते, ती संघटना कुजायला लागते आणि त्या संघटनेचा कधीही वाढ होत नाही. ही आपल्या सर्वांसमोर वस्तुस्थिती. आता मी मुद्दा तुमच्या सर्वांसमोर मांडलेला आहे की आपली कॉम्पिटिशन आहे, त्या कॉम्पिटिशन मध्ये उतरून सगळ्यांना बरोबर घेऊन ताकदीने पुढे जाऊन हा पक्ष वाढवायचा आहे का आपण नाराज होऊन घरी बसायचं आहे, हा आपल्या सर्वांचा निर्णय आहे. तो मी आपल्या सर्वांवरती सोडतो. मान्य सर्वांना?
हो.
दुसरी गोष्ट मला जी मांडायची होती ती म्हणजे आपल्या सर्वांसमोर लोकसभेचा विधानसभेचा निकाल आला होता. आपल्या मनासारखा होता निकाल?
नाही.
दुःख झालं, वाईट वाटलं, राग आला, चीड आली, पण त्याचं पुढे काय केलं? ते दुःख दोन भिंतींच्या मध्ये घरात दाबून काय अर्थ आहे? त्या रागाचा, त्या संतापाचा जर तुम्ही तो रस्त्यावरती नाही उतरवला तर त्याचा अर्थ काय आहे? तुम्ही एक सोपी गोष्ट बघून घ्या. ऑक्टोबरमध्ये निकाल आला विधानसभेचा, बरोबर? ऑक्टोबर नंतर जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीची रणनीती बघितली असेल तर तो तुम्हाला बदलताना दिसेल. वेगवेगळ्या मुद्द्यांवरती हात घातले, अजून व्यापक मुद्दे घेतले. महाराष्ट्राच्या बाहेरचे काय आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीने उडी घेतली, ती रणनीतीचा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त लोक आपल्याला जोडून घ्यायचा भाग राहतो. त्याचबरोबर आपण बघितलं असेल तर ऑक्टोबरच्या आधी वंचित बहुजन आघाडीची राष्ट्रीय कमिटी नव्हती. आज वंचित बहुजन आघाडीची राष्ट्रीय कमिटी स्थापन झाली, दिशाताई त्याचा एक सदस्य आहे. त्याच्याच बरोबर वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीच्या चार ते पाच बैठका झालेल्या आहेत. आता हा जसा बदल वरच्या पातळीवरती होतोय तसा तो आपल्याला खालच्या पातळीवरती पण तमाम कार्यकर्त्यांना आणायला लागणार. कारण तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, वरनं काही झालं तरी जोपर्यंत ग्राउंड वरती त्याचा आपण उतरत नाही तोपर्यंत काही नाही होणार. मी आलो, आबा आले, किती भाषणं दिली, आबांचं भाषण सगळ्यांना आवडतं, आबा मस्त पेटवून जातात. पण मी आबांना आताच तेच सांगत होतो, आबा तुम्ही आता पेटवलं, दोन तास घोषणा झाल्या, त्याच्यानंतर दोन आठवडे झोपले तर काय फायदा आपला?
हे बघा, आबांनी किती सुंदर भाषण दिलं, दिशाताईंनी किती सुंदर भाषण दिले, बाळासाहेबांच्या किती लाखो हजारोच्या सभा झाल्या, वंचित बहुजन आघाडीच्या सोशल मीडियाचे जीतरत्न दादा बसले तिकडे, यांनी किती ट्विट केल्या, यांनी प्रबुद्धवरनं किती आर्टिकल लिहिली, तरी जोपर्यंत तुम्ही ती तळागाळात पोचवत नाही त्याचा काय फायदा आहे का? मुद्दा सोपा आहे. इलेक्शन आणि राजकारण हे जमिनीवरचं आणि ग्राउंडवरचं काम आहे, ते सोशल मीडियाचं काम नाही. ट्विट करून, पोस्ट टाकून, रील बनवून, सेल्फी काढून कोणीही निवडणूक जिंकत नाही. आपल्याला निवडणूक जिंकायला लागते तर आपल्याला खालच्या पातळीवरती काम करायला लागतं, ग्राउंडवरती जाऊन काम करायला लागतं. आणि जोपर्यंत तळागाळातल्या लोकांना, जोपर्यंत सर्वसामान्य लोकांना, जोपर्यंत कष्टकऱ्यांना, गोरगरिबांना हे वाटत नाही की हा माणूस आहे जो माझा प्रश्न सोडवेल, हा माणूस आहे त्याच्याकडे गेलो तर माझे सगळे प्रश्न मिटतील. अधिकाऱ्यांशी लढायचं तर वंचितच्या कार्यकर्त्यांना संपर्क करा. वीज नाही येते, वीज नाही येते तर वंचितच्या कार्यकर्त्यांना संपर्क करा. अधिकारी, पोलीस दडपशाही करतायत तर वंचितवाल्यांना बोलवा. जोपर्यंत प्रत्येक प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता एक भूमिका उचलत नाही तोपर्यंत हा पक्ष वाढणं अवघड आहे मित्रांनो, हे आपण लक्षात ठेवा. आणि आपण सर्वांनी माझ्या गल्लीमध्ये, माझ्या वॉर्डामध्ये, माझ्या गावामध्ये, माझ्या वस्तीमध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या झेडपीच्या सर्कलमध्ये, माझ्या पंचायत समितीच्या सर्कलमध्ये, माझ्या विधानसभाच्या क्षेत्रात, माझ्या लोकसभेच्या क्षेत्रात मी स्वतः इकडचा बाळासाहेब आंबेडकर आहे आणि मी स्वतः हे क्षेत्र मॅनेज करणार. जोपर्यंत आपण या भूमिकेमध्ये येत नाही तोपर्यंत पक्ष आपल्याला तळागाळात वाढवणं अवघड. आणि हेच करत असताना आपल्या सर्वांना काही गोष्टी सुद्धा लक्षात ठेवून काम करणं गरजेचं आहे. तुम्हाला छोटी उदाहरणं देतो, गेल्या चोवीस तासातली छोटी उदाहरणं देतो. काल रात्री कमीत कमी एक शंभर ते दोनशे लोक टोल नाक्यावरती आले असतील स्वागत करायला, तेच गेस्ट हाऊसला आले, बसून राहिले. मी एक सोपा प्रश्न विचारतो, कोणाला कोणते मुद्दे चर्चा चर्चा करायची असेल, कोणाचा काही विषय मांडायचे असतील, कोणाचे काही इश्यूज असतील तर सांगा. सेल्फीचा कार्यक्रम होणार नाही. कोणाकडे कोणते विषय नव्हते मांडायचे. आता मला सोपी गोष्ट सांगा, तुम्हाला उद्या जर मत मागायला गेलात तर बाळासाहेबांबरोबर, अरुण आबांबरोबर, दिशाताईंबरोबर किंवा माझ्याबरोबरचा सेल्फी मागून मत मिळणार आहे का? तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवले तर मत मिळणार आहे?
दुसऱ्या बाजूला आता येताना आपण बाईक रॅली काढतो, कार रॅली काढतो, आपल्या लोकांच्या अंगात येतात रॅली काढली, ह्याच्या अंगावर चढव, त्याच्या अंगावर चढव. रेस्ट हाऊस पासून जो हॉर्न वाजायला चालवतो तो आपल्या परिसरामध्ये येईपर्यंत हॉर्न थांबत नाही. आणि जो माणूस येतो समोर त्याला ए, ओ बाजू देऊ का, बाजूला हो भाऊ, तुम्हाला याच माणसाला दोन महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये हात जोडून मतं मागायचे, तर तुम्ही काय करताय, कुठे वागताय त्याचं थोडं भान ठेवा. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना पक्षाची भूमिका माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या ट्विटरवर, फेसबुकवर, प्रबुद्ध भारतच्या ट्विटरवर, वंचितच्या सगळ्या सोशल मीडिया हँडल्सवरती आणि तसंच प्रबुद्ध भारत या पाक्षिकामध्ये आणि प्रबुद्ध भारतच्या वेबसाईटवरती सुद्धा पक्षाची प्रत्येक भूमिका मांडलेली आहे. आपल्या सर्वांचं हे काम आहे की आपण सर्वांनी ती भूमिका वाचायला पाहिजे, समजून घेतली पाहिजे. समजली नाही तर आपल्या बरोबर बरेच असे लोक आहेत जे तुम्हाला फुकटचे काही न मागता बसून दीड दीड दोन दोन तास समजवतील भूमिका काय, पण तुम्ही त्या लोकांना वापरून घ्या, तुम्ही ती भूमिका समजून घ्या आणि एकदा तुम्हाला ती भूमिका समजली की मगच तुम्ही ती ग्राउंडवरती उतरू शकता. आणि जाताना मला आपल्या सर्वांसमोर अजून दोन मुद्दे मांडायचे होते की आपल्या सर्वांसमोर मुद्दे बरेच आहेत, आपण ते समजून लोकांसमोर जायला कमी पडतो. म्हणजे दोन गोष्टी लक्षात ठेवा की आपण एकदा काम करतो आणि तर लोक आपल्याला म्हणतात की वंचित जास्त प्रश्नांवरती नाही हात दिला किंवा वंचित आरक्षण आणि अट्रॉसिटी सोडून जास्त मुद्द्यांवरती हात नाही घालत. लोक बोलतात की नाही बोलत.
बोलतो.
आता तुमच्या समोर मी मोजून दाखवतो. दोन हजार तेवीस पासून गायरानचा मोर्चा वंचितनी केला, अडाणी इलेक्ट्रिसिटीच्या खासगीकरणाच्या विरुद्ध मोर्चा वंचितनी केला, वस्ती पातळीवरती जिथे जिथे अतिक्रमण होऊन बिल्डर तिकडच्या वस्त्या तोडतायत तिकडे मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला, कंत्राटी भरतीच्या विरुद्ध मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला, खासगीकरणाच्या विरुद्ध मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला, एस सी एस टी चे फंड वळवले जात होते त्याच्या विरुद्ध मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला, नितेश राणे हिजड्यांच्या विरुद्ध चुकीचे वक्तव्य करत होते त्याचा मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला. तर अशी कोणतीही फील्ड नाही, असं कोणतंही क्षेत्र नाही जिकडे वंचित बहुजन आघाडीने मोर्चा नाही केला. पण ही टाळ्या वाजवण्याची बाब नाही, कारण आपण हे मोर्चे केले ते तुमच्या आमच्यापर्यंत सीमित राहत नाही. हे जोपर्यंत आपण ग्राउंडवरती घेऊन जात नाही, शेवटच्या माणसाला समजून सांगत नाही आणि शेवटच्या माणसाला हे सांगत नाही की वंचितनी तुमच्यासाठी हे कामं केली आहेत आणि पुढेही तुमची कामं सोडवायला फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचेच कार्यकर्ते कामाला येणार आहेत, तोपर्यंत आपल्याला पुढची निवडणूक जिंकणं जरासं अवघड आहे असं मी म्हणतो. आणि आपण नाशिकच बघितलं तर आपण नाशिकच बघितलं तर दोन महत्वाचे इश्यूज आता आपल्या सर्वांसमोर आहेत. एक एल्फ इंजिनिअरिंगचा महत्वाचा मुद्दा आहे, जिकडे आपण आपली शाखा चालू केली होती आणि तिकडच्या सर्व कामगारांनी ज्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या शाखेमध्ये सहभाग घेतला होता त्यांना नोकरीवरनं काढलं होतं. आणि त्याच्यावर महत्वाचं, नाशिकमध्ये संत कबीर नगरमध्ये सगळ्या रहिवाशांना नोटीस आले आणि इकडची काही गावगुंडी, काही नेते मंडळी आणि काही बिल्डर संत कबीर नगरची अख्खी जमीन स्वतःच्या खिशात टाकायचा प्रयत्न करतात. आता आपण सर्वांचं डॉक्युमेंट हे गोळा केलेलं आहे, त्याच्यावरती व्यापक आंदोलन हे सुद्धा करू, पण संत कबीरच्या लोकांना भरोसा देणं की जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे तोपर्यंत तुम्हाला त्या वस्तीमधनं कोणी उठवू नाही शकत, ही जबाबदारी तुमची. आणि जाताना मला नुसता एक मुद्दा सांगून जायचा होता की मला बऱ्याच पत्रकारांनी, विश्लेषकांनी, काही अभ्यासकांनी हा प्रश्न विचारला होता की वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने भरारी घेतली होती त्या पद्धतीने पुढे येताना का नाही दिसली, तुला काय वाटतं की हे कमी का पडले? आणि माझ्यावर माझ्याकडे याच्यावरती एकच उत्तर असतं आणि ते एक उत्तर सोपं आहे की वंचित बहुजन आघाडी हा नेत्यांचा पक्ष नाही. वंचित बहुजन आघाडी हा ग्राउंड कार्यकर्त्यांचा, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पण प्रॉब्लेम आमचा असा झाला की दोन हजार अठरा मध्ये पक्ष स्थापित झाला, दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा आणि लोकसभा लढलो, परत त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा आणि लोकसभा लढलो, मध्ये स्थानिक स्वराज संस्था नाही झाली. हा पक्ष तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा आहे आणि स्थानिक स्वराज संस्था आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे. म्हणून जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था होती तेव्हा वंचित बहुजन आघाडी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत नक्कीच बाजी मारेल, एवढं म्हणून मी थांबतो. जय हिंद, जय.